त्याच्यामुळं माझं मानधन पण तुम्ही असं टप्प्यात नाही, पट्ट्यात द्या. आनंद आहे मला. तुम्ही एवढे हसत खेळत इतक्या वेळ झाला ऐकताय म्हणून मला मला काय, मी जर बोलायला तर 6-6 तास बोलतो मी. मला काय, हा धंदाच आहे आपलं, म्हणजे कामच आहे माझं ते. ऐका, कविता कशी असते, कविता कशी जन्मला येते, लिहावं कसं, गावं कसं. वामनदादा कर्डक असं म्हणतात, मानसा इथे मी तुझे गीत गावे, असे गीत गावे की ज्यात तुझे हित व्हावे. गाणे कसे जुने गाणे चांगले होते. खरा तो एकची धर्म म्हणलं की मला वाटायचं. हीच आमुची प्रार्थना अन हेच आमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा समवागणे. ठीक आहे ना? शेतकरी पेरायला गेले की गाणं म्हणायचे, भलगरी दादा रगड्या भलगरी दादा, ये रगड्या ये रगड्या भलगरी दादा, कोऱ्या कोरल्या रानात सुरू झाली या पेरण, सुरू झाली या पेरण. पेरणीच्या वेळा काळ्या मातीत मातीत तिफन चालते, तिफन चालते, तिफन चालते. गाणं होतं. गाणे असे मनाला स्पर्श करून जातात, मनाला असं प्रेरणा देतात. त्या चिमणी पाखरे नावाच्या गावात चित्रपटातलं गाणं किती भारी गाणं. माया मंदिर हालले लागे काळीज फुटाया, आज घायाळ पक्षी जाई पिलाला भेटाया. काय गाणं! अरे माहेरवासनी आले ना, माहेरवासनी असेल, माहेरला निघाले की गाणं कोणतं? हात जरा जुमान हा दादा तुझी गाडी घुंगराची, गाडी घुंगराची दादा गाडी घुंगराची. भावाच्या येती बहिणी, भावाच्या येती बहिणी, कुणी भाऊ बीजेसाठी, मग इष्ट मैत्रिणीच्या होतात भेटी गाठी, होतात भेटी गाठी. जी तिजीला तिला सांगते, जी तिजीला तिला सांगते, कथा पुल्याच संसाराची. गाडी घुंगराची दादा गाडी घुंगराची, गाडी घुंगराची दादा गाडी घुंगराची. कानाला बरं वाटते आता. नाही निघला.